तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याच तथागत गौतम बुद्धाच्या पावलावर पाऊल टाकत त्याच्या विचारधारेला रयतेच्या कल्याणाची भूमिका घेत रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका अशी सक्त ताकीद देत ज्यांनी लोककल्याणकारी राज्य उभं केलं तो लोकराजा छत्रपती शिवाजी. त्याच छत्रपती शिवरायांची इथल्या ब्राह्मण्यवाद्यांनी व मनुवाद्यांनी दडवून ठेवलेली समाधी शोधून काढत खऱ्या अर्थानं लोकराजा छत्रपती शिवरायांची ओळख इथल्या बहुजनांना करून दिली. ते म्हणजे भारतीय सामाजिक क्रांतीचे आद्य पिता प्रणेता क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, समतेचे आणि आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू आणि या सर्वांना आपला आदर्श मानत ज्यानं तीनशे पंच्याण्णव कलमी मानव मुक्तीचा जाहीरनामा लिहत आम्हाला माणूस म्हणून सन्मानाने जगण्याचा व स्वाभिमानाने लढण्याचा हक्क व अधिकार दिला तो तुम्हा आम्हा आणि तमाम भारतीयांचा बाप म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्या सर्व महामानवांना अभिवादन ज्यांनी माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी आता कसे परिश्रम केले. इथल्या वंचितांचे सत्ता उद्धारक व गेल्या चाळीस वर्षापासून इथल्या मनुवादी संघवादी शक्तीशी निकराने लढा देणारे आपणा सर्वांचे श्रद्धेय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आदरणीय प्रदेश अध्यक्ष रेखाताई ठाकूर, आदरणीय अंजलीताई आणि आजच्या सभेला आम्हा युवकांचा व महाराष्ट्रातल्याच नव्हे तर भविष्यातल्या भारतीय वंचितांचा, वंचित युवकांचा बुलंद आवाज असलेले आदरणीय सुजातभाई आंबेडकर, त्यासोबतच जळगाव लोकसभेचे पक्षाचे अधिकृत उमेदवार युवराज भूमराव जाधव, जळगाव पश्चिमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय प्रमोददादा इंगळे, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष आदरणीय संगीताताई इंगळे, त्यासोबतच युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष जितूभाऊ केदार, महानगराध्यक्ष ललितभाऊ भोगले आणि सर्व तालुक्याचे व जिल्ह्याचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व ज्यांच्या सोबतीने व ज्यांच्या साथीने वंचितांच्या विजय रथाचा हा संघर्ष गाडा आम्ही ओढत आहोत, ते या सभागृहातील सर्व साथी व सन्मान सर्व सर्व नागरिकांना माझ्या सन्मानानं सविनय क्रांतिकारी जय भीम. भाकरी नाही खाल्लं तरी जय भीम, जय भीम, जय भीम. हा, ओके.
ज्या जळगाव महानगरामध्ये आज वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार युवराज भीमराव जाधव, ज्यांना आपण सगळेच्या सगळे संभाप्पा म्हणून ओळखतो, त्यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केली आहे. आणि जळगावच्या ज्या भागात ही सभा आयोजित केली आहे तो सिडको, हुडको आणि पिंपराळाचा पट्टा गेल्या चाळीस वर्षापूर्वी सतरा मजलीचं स्वप्न दाखवून ज्यांनी घबाड कमवलं आणि आमची बिराडं इथून उड्यावर आणून सोडली, पण विकासाची दारं मात्र कायमची बंद केली, अशा सगळ्यांचा हिशोब घेण्यासाठी कोण उभं तर वंचित बहुजन आघाडी. या जळगाव महानगरापासून जळगाव जिल्ह्याच्या विकासाची ज्यांनी ज्यांनी दारे बंद केली, मग ते व्हाया जामनेर येत असतील, मग ते व्हाया पाळधी येत असतील, किंवा मग आता नुकतेच उबाठा गटाकडे गेलेले आणि दहा वर्ष सत्तेत राहून ज्यांनी मलिदा खाल्ला, पण आता आपल्याला काही वाट्यावर चमच्याभर येणार नाही म्हणून अचानक ज्यांनी घरोबा बदलला असे उन्मेष दादा असतील आणि त्यांनी उभे केलेले उद्या उठून भारतीय जनता पार्टी सोबत जातील की नाही जातील याची हमी ज्यांनी दिली नाही असे करणदादा पवार पाटील असतील, आणि मग ज्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गिरीशराव महाजन इथलं राजकारण करू पाहत आहेत अशा आमच्या आदरणीय स्मिताताई वाघ असतील. ही सगळीच्या सगळी लबाडांची टोळी आहे. आणि या लबाडांच्या टोळीला हिशोब विचारायचा आहे कसला? दादा अचानक तिकडे गेले आणि दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेऊन जिल्हा बँकेत घोटाळा कुणी केला, दूध डेअरीत घोटाळा कुणी केला, सोसायटीत घोटाळा कुणी केला, चाळीसगावचा कारखाना कुणी बंद पाडला, सूतगिरणी कुणी बंद पाडली, जळगावच्या एम I D C ची जमीन जैनांच्या घशात कुणी घातली, असं सगळं घेऊन बसले. दादा पंधरा वर्ष काय करत होतात? दादा पंधरा वर्ष तुम्हाला कमिशन भेटत होतं त्यावेळी फायली का बरं उघडल्या नाही? पंधरा वर्ष तुम्हाला खुर्चीला चिकटवून ठेवलं त्यावेळी फायली तुमच्या कपाटात होत्या, त्या बाहेर का निघाल्या नाही? दादा आता तुम्हाला मलाईचा वाटा भेटणार नव्हता म्हणून घबाड उघडून बसलात. आम्ही काय शमूर पुसवत की काय? दादा आमच्या पण खिशात आता रुमाल राहतो है की नाही? आमच्या पण खिशात रुमाल असतो, नाकाला आलं की आम्ही रुमाल काढूनच पुसतो, मनगटाला नाही लावत. हा? आणि मग या अशा दादानी दिलेला जो अचानक उमेदवार आहे त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आमचे उमेदवार म्हणे डमी आहेत, भारतीय जनता पार्टीने दिलेले आहेत आणि ते भारतीय जनता पार्टीचे आहेत असं म्हटलं होतं. आमचे उमेदवार पण तितक्याच ताकदीचे, ज्या ताकदीनं या सावंत बाबांनी फायली दाखवल्या होत्या मीडियाला, आमच्या संभाप्पा नावाच्या वाघानं दुसऱ्या दिवशी कच्चा चिठ्ठा दाखवलाय मीडियाला की डमी आम्ही नाही, डमी तुम्ही आहात, आम्ही कमी नाही आणि तुम्हाला पुरून उरू.
जळगाव सारख्या महानगरात आपण जर पाहिलं तर पिंपराळा असेल, हुडको असेल, ज्यांच्या नावावर गोशाळेच्या मागे एक नगर वसवलं गेलेलं असेल, चाळीसगाव असेल, भडगाव असेल, पाचोरा असेल, एरंडोल असेल, अमळनेर असेल, पारोळा असेल, अशा नऊ तालुक्यांसहित असलेलं एक महानगर, उत्तर महाराष्ट्राचा मध्यवर्ती केंद्र असलेल्या जळगावचा हिशोब जर काढायला गेलं तर या जळगावला खऱ्या अर्थानं जळगावातून फिरताना बऱ्याचदा वाट वाटते, लाज वाटते की जळगाव माझा जिल्हा आहे, कारण या जळगावमध्ये इतके खड्डे आहेत की जितके चंद्रावर पण नसतील. यांचं मटेरियल कुणी पळवलं असेल तर आमचे एक पाळदीवाले दादा आहेत, ते पालकमंत्री आहेत, आहे की नाही? आमचे हे पालकमंत्री दादा, हा, आणि तिकडे जामनेरचे संकटमोचक दादा, आणि इकडून अचानक रात्यात घरोबा ज्यांनी बदललाय ते असलेले चाळीसगावचे दादा. या तीन तिघाडी आणि काम बिघाडीने आपली आघाडी चालवून जळगाव जिल्ह्याचा विकास थांबवला. इथल्या सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या रोजगाराच्या प्रश्नाकडे लक्ष दिले नाही. जळगाव महानगरापासूनच नाही तर जळगाव जिल्ह्यातल्या एम I D सीच्या जमिनी सगळ्या जैनांच्या घशात घातल्या आणि जैनांच्या घशात घातल्यानंतर कंत्राटी कामगार म्हणून आमची पोरं चारशे चारशे रुपये रोजाने कामाला लावली. जिथं आमच्या पोरांकडं महिन्याला वीस हजाराचं स्किल, तिथं आमची पोरं फक्त आठ आठ हजार रुपये महिन्याने कामाला घातली गेली. आणि ठेकेदारी कोणी उचलली तर या दादांच्या आणि ताईंच्या भावंकीने. याचा हिशोब आम्हाला विचारायचा असेल तर आम्हाला उभं राहावं लागेल वंचित बहुजन आघाडी सोबत, कारण ही विकासाची दारं ज्यांचं घबाड भरायचं त्यांचं भरलंय, ज्यांचं घबाड भरायचं त्यांचं भरलंय, पण जळगाव जिल्ह्यातला, जळगाव लोकसभेतला इथला आदिवासी, इथला दलित, इथला भटका विमुक्त, इथला मुस्लिम भाऊ, इथले बेघर भूमिहीन यांची विकास मात्र ज्या वेगानं व्हायला होते त्या वेगानं झाले नाही. कारण यांचा जर विकास केला गेला तर दर पाच वर्षांनी जाहीरनामा वाचलाय का कमळाबाईचा? कमळाबाईच्या जाहीरनाम्यात काय लिहिलंय? जळगाव शहरातल्या एम I D C ला अद्ययावत करून तिथे कॉटन इंडस्ट्री मोठ्या प्रमाणात उभी करण्यात येईल, जेणेकरून सुशिक्षित बेरोजगार तरुणांच्या हाताला रोजगार मिळेल. दादा, तुझ्याकडे दहा वर्ष सत्ता होती, ताईनी उमेदवारी घेतली नाही घेतली, ताई परत तेच जुनं गाजर आम्हाला नवे लाल करून खाऊ घालायली. आणि गाजरांनी पोट भरत नाही, पोटाला लागते ती भाकरी. आणि म्हणून यांनी जे आश्वासनाची गाजरं दिली आहेत त्या गाजरांना आपल्याला आता फेकता आलं पाहिजे. गिरणा डॅमच्या नावाखाली जे थकीत प्रकरण गेल्या पंचवीस वर्षापासून पेंडिंग ठेवलं जाते, ही तीच गिरणा आहे जी जळगाव जिल्ह्याच्या कापूस उत्पादकांपासून केळी उत्पादकांपर्यंत आणि ऊसच्या शेतकऱ्यांना समृद्ध करते. शेती समृद्ध झाल्यानंतर त्या ठिकाणी राहणारा आमचा कष्टकरी